हॅलो फ्रेंड्स, भारतीय रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे anda burji. तुम्ही झटपट डब्यासाठी बनवू शकता. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन चमचे तेल घेणार आहे. तेल गरम झालं आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले आहेत. आता मी घालणार आहे कढीपत्ता आणि एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा अशा प्रकारे चिरून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला लालसर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाला आहे. याच कलरवरती आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीला टेस्ट मस्त येते. आता घालून घ्यायचा आहे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. साधारण दहा मिनिटांमध्ये भाजी तयार होते झटपट अशी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटो फ्राय झाला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालायची आहे, धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. एकदा तेलामध्ये सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले फ्राय झाल्याने भाजीला टेस्ट मस्त येते, तुम्ही पाहू शकता. आणि तीन अंडे अशा प्रकारे मी फोडून घेतले आहेत आणि आता फास्ट गॅसवरती आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहेत. सतत या प्रकारे हलवत राहायचं आहे फास्ट गॅसवरती. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता burji मस्त अशी तयार झाली आहे. आता घालून घ्यायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि एकदा मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे दहा मिनिटात burji तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही ब्रेड किंवा चपातीसोबत खाऊ शकता, डब्याला बनवून देऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.